नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. अशी माहिती मिळाली आहे की काँग्रेसने महाराष्ट्रातील विधानसभेच्या सर्व जागांसाठी उमेदवारांची चाचपणी सुरू केली आहे. हे कळल्याबरोबर लगेच आमचे अतिउत्साही पत्रकार काँग्रेस सर्व जागा लढवणार वगैरे सारख्या बातम्या पेरायला लागले आहे. खरे तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना एकत्रित निवडणूक लढवतील अशा प्रकारची घोषणा राजकीय धोरणांनी आधीच जाहीर करून टाकली आहे. मग या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा मामला कुठून आला? मात्र बारकाईने चौकशी केल्यावर असं दिसलं की कुणाला किती जागा द्याव्यात याचे गणित जुळले तरी कोणत्या पक्षाला कोणता मतदारसंघ द्यावा या बाबतीत बरीच खलबते होऊ शकतात. त्यामुळे आता जो मतदारसंघ आपल्या वाट्याला येईल त्या मतदारसंघात आपला उमेदवार तयार असावा यासाठी ही चाचणी घेण्यात येत असावी असं समजायला हरकत नाही. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत ऐनवेळी अनेक ठिकाणी उमेदवारच नव्हते. मग धावपळ करून उमेदवार ठरवले गेले आणि त्यांना उभे करण्यात आले. ती निवडणूक जनतेने हाती घेतल्यामुळे हारणाऱ्या जागाही महाविकास आघाडीने जिंकल्या. आता सध्याच्या अधिवेशनातील अर्थसंकल्पात दीड हजार रुपये महिलांना देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. त्या दीड हजार रुपयांसाठी झुंडीच्या झुंडी प्रत्येक तहसीलवर धडकत देत आहे. महिलांच्या मनाचा ठाव घेणारी ही योजना कितपत फलदायी ठरते ते निवडणुकीच्या निकालानंतरच कळेल. पण असे अनेक अडथळे असले तरी आगामी निवडणूक mahavikas aghadi एकत्रितपणे लढवेल यात शंका नाही. लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या घोळामुळे अखेर शिवसेनेने आपले उमेदवार जाहीर करून टाकले आहे. त्यात नाशिकच्या जागेचा वाद न मिटल्यामुळे आघाडीमधील शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव झाला होता. तेव्हा सांगली सारखी भानगड पुन्हा विधानसभेतही विनाकारण गैरसमज वाढवू नये यासाठी केवळ काँग्रेसनेच सर्व जागांची चाचपणी केली असे नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे पक्षही आपली बाजू भक्कम करण्यासाठी प्रयत्नशील आहे. लोकसभेत महाविकास आघाडीने बाजी मारली त्याचा फायदा निश्चितपणे त्यांना होईल, पण या बाबतीत शंभर टक्के विजयाचा विश्वास कधीच देता येत नाही हे सत्य आहे. लोकसभेत मोठा विजय मात्र विधानसभेत ऐशी तैशी हे प्रकारही अनेकदा झाले आहेत. यासाठीच हे सर्व पक्ष आपापली बाजू भक्कम करण्यासाठी मैदानात उतरले असावे. एकूणच आत्ताचे राजकारण भलत्याच प्रकारे बदललेले आहे. आता थोडेसे अपवाद सोडल्यास अर्थशास्त्रीय गणित बसवल्याशिवाय निवडणूक जिंकता येणे शक्य नाही. काँग्रेस सारख्या पक्षाजवळ पैसाच नाही, त्यामुळे लोकसभेच्या वेळी उमेदवारी देऊनही काँग्रेसच्या काही उमेदवारांनी निवडणूक लढवू शकत नाही असे जाहीर करून टाकले होते. निवडणूक म्हटली की काळा पांढरा पैसा हा लागतोच लागतो. अशा परिस्थितीत डोक्याला जास्त ताण न देता या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची चाचपणी म्हणजे एक प्रकारे सावधगिरीच आहे. काँग्रेस पक्षाला लोकसभेत जास्त जागा मिळाल्या असल्या तरी आज महाराष्ट्रात शिवसेनेचे उद्धव ठाकरे हाच खरा चेहरा आहे. तिकडे आज जी सत्ताधारी मंडळी आहेत त्यांच्यापैकी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडे यांच्यापुढे मोठे संकट उभे आहे.
मुख्यमंत्री शिंदे यांनी सात जागा जिंकल्यामुळे त्यांचे पारडे आज तरी जड दिसतंय. अशा एकूण परिस्थितीत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढण्याचा वेडेपणा काँग्रेस कधीच करणार नाही आणि राहुल गांधी तसे निश्चितच करू देणार नाही. त्यामुळे काँग्रेस पक्षाला शंभरच्या आत बाहेर जागांवर लढावे लागेल, अशी सध्याची राजकीय परिस्थिती आहे. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.